सारू आपण एरो दखल लेतानी आजेरो निदर्शन जाणाचं पण
घुमलाव.
झाला का?
समाजेरो एरो रूपांतर वरच्या न वर पहिले सरकार आपली मागणी मान्य करण्याच्या आपण आश्वासन
महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या
बंजारा समाजाचं आंदोलन इथे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. यांच्याशी एक मुलाखत आहे. चला या लवकर.
आंदोलन हे सब सहभागी सब सहभागी कृती समिती मार्फत आयोजक मार्फत आज आपण आंदोलन लगारेचा खरोखर
जागे रहा, जागे रहा.
दबाव आहे सर्व शासनाला आदेश
आज संविधान चौक येथे आपण मोठ्या प्रमाणात जमा झालात, काय सांगाल?
एस टी प्रवर्गात सामील करावे हीच आपली भूमिका आहे.
हे संविधान चौकामधून नागपूर उपराजधानी आहे, परंतु बंजारा समाज सतरा सप्टेंबरला पूर्ण देशभरात आंदोलन करायचं ठरवलं होतं आणि ती सुरुवात बीड असेल, जालना असेल, किनवट असेल, पुणा असेल, पूर्ण महाराष्ट्रभरातून देशभरातून हे आंदोलन आता सुरू झालेलं आहे.
धन्यवाद. ही शब्द
हैदराबाद गॅजेट जे आहे हे फक्त संदर्भ आहे, परंतु त्या आधीपासून आमची आदिवासी समाजामध्ये आम्हाला आरक्षण मिळावं ही आमची आधीपासूनची मागणी आहे. हे हैदराबाद गॅजेट जे आहे हे फक्त संदर्भ आहे. आमचा समाज विविध ठिकाणी आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, राजस्थान असेल, उत्तर प्रदेश असेल, या ठिकाणी आम्ही आदिवासी आहोत, परंतु महाराष्ट्रामध्ये आम्हाला व्हीजेएनटीचा दर्जा देण्यात आला आहे. त्या विरोधात आम्ही पूर्ण महाराष्ट्रभरात देशभरात आंदोलन आमचं सुरू आहे.
तुम्ही अगर
जयाराम राठोड, जयाराम राठोड, जवाहरनगर, नागपूर. आमची मागणी जर ही एस टीमध्ये आरक्षण आम्हाला लागू जर नाही झालं तर आम्ही पूर्ण राज्यभर, देशभर पूर्ण आंदोलन करू आणि पूर्ण पेटून निघू. परंतु हे आरक्षण जे आहे, बंजाराचं आरक्षण, एस टी आरक्षण, हे आम्ही मिळून विशेषतः स्वातंत्र्यानंतर आम्हाला वंचित ठेवले, बंजारांना वंचित ठेवलेलं आहे. हे एस टी आरक्षण पहिले लागूच आहे, म्हणजे मिळणारच आहे, फक्त लागूच आहे ते. मध्य प्रदेश शासनामध्ये सूची आणि बेरार शासन आणि हैदराबाद गॅजेटमध्ये क्लिअर आहे, एस टीची नोंद आहे, परंतु शासनाने आम्हाला तेव्हापासून वंचित ठेवलेलं आहे. ते आम्हाला लागू झालं पाहिजे.
महा महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, आम्हाला विश्वास आहे की यावेळेस आमच्या मागणीची दखल घेईल आणि निश्चितच आम्हाला न्याय मिळेल. सत्ताभाऊ, एक मिनिट.
मी प्राध्यापक सरदार राठोड. भारत स्वतंत्र व्हायला आज पंच्याहत्तर वर्ष झाले आणि ह्या या देशामध्ये आम्ही फार प्राचीन काळापासून या ठिकाणी वास्तव्य करतो, परंतु स्वातंत्र्य झाल्यानंतर आजही आमच्या तांड्यामध्ये मूलभूत सुविधा शिक्षण, आरोग्य अशा कित्येक समस्यापासून आज आम्ही ग्रस्त आहोत. खरं तर आम्हाला राजकीय आरक्षण शेड्यूल ट्राईबमध्ये जर आम्हाला मिळालं तर आमच्या सभागृहामध्ये आम्ही आमच्या हक्काचं हक्काचं जे असेल ते आम्ही मागू शकतो. त्या अनुषंगाने पूर्ण देशभरामध्ये आम्ही सतरा कोटी लोकसंख्या राहून सुद्धा आज आम्हाला वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये विभाजन केलेलं आहे. आमची बोलीभाषा एक आहे, आमचं राहणपान एक आहे, आमच्या सर्व गोष्टी, चालीरीती, प्रथा परंपरा एक आहे आणि यामुळे संपूर्ण देशभर या ठिकाणी सर्व देशभरामध्ये तर वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहेच, परंतु महाराष्ट्रावर महाराष्ट्रातल्या जनतेवर या ठिकाणी सरकारने अन्याय केलेला आहे. आणि D D N T P G N टीमध्ये या प्रवर्गामध्ये टाकल्यामुळे विशेषतः आम्ही हैदराबाद गॅजेट, गॅजेट म्हणजेच राजपत्र, आज या देशामध्ये वेगवेगळ्या लोकांनी राज्य राज्य करून गेलेले आहेत आणि त्या गॅजेटमध्ये आम्ही ट्राईब म्हणून आहोत आणि त्यामुळे आम्हाला ही आमची मागणी शासनाने मान्य करावी, अन्यथा आम्ही देशभरामध्ये आंदोलन पेटवल्याशिवाय राहणार नाही.